नमस्कार. श्रद्धाच्या जगात म्हणजे Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी छोटे स्टारवाली किचन करणार आहोत. याच्यासाठी लोकर आपल्याला ना थोडीशीच लागणार आहे, म्हणून छोटासा गुंडा आहे ना तोच मी इथं आता वापरलेला आहे. आता पहिल्यांदा आपण दाखवते त्याप्रमाणे स्लिप not घालून घ्यायची आहे आणि यानंतर चार चेन घालून घ्यायचे आहेत. आता घरात कधी वेळ जात नसेल तर अशा काही गोष्टी आपण करत बसलो तर आपला वेळ कसा जातो ना हे समजत नाही. 1, 2, 3 आणि 4. 4 चेन स्टिच झाल्यानंतर म्हणजे साखळी टाका. तर पहिल्या साखळीतनं आपल्याला काय करायचं आहे, स्लिप not घालून घ्यायची आहे, म्हणजे आपला छोटा सर्कल तयार होणार आहे. आता इथं वर दिसतोय ना हा सर्कल नाही, आतला सर्कल इथं तुम्हाला बघायचा आहे. वरचा सर्कल नाही दिसतोय तो, आतला सर्कल आपल्याला वापरायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे ना, हे बघा मध्ये दाखवते तो. तर आपल्याला इथं 3 चेन स्टिच पहिला घालायचे आहेत. 1, 2 आणि 3. 3 चेन स्टिच झाल्यानंतर आपल्याला 2 डबल क्रोशा घालायचा आहे. याच्यासाठी यार्न ओव्हरमध्ये दाखवते ना बघा आतल्या इथं, हां तिथून आपल्याला सुई घालायची आहे. यार्न ओव्हर म्हणजे सुईवर यार्न घ्यायचं आहे, लोकर यार्न ओव्हर 2 मधनं 2 मधनं दाखवते त्याप्रमाणे करायचं आहे. पहिला डबल स्टिच झाली, आता दुसरी 2 यार्न ओव्हर 2, 2 मधनं काढायचं. असे आपलं काय झालं आहे, पहिलं पाकळी तयार झाली असं समजा. आता 1 2 अशी चेन घालायची आहे. परत पुढं आता आपल्याला काय करायचं आहे, 3 डबल क्रोशा घालायचे आहेत. बरोबर सेंटरमधनं घ्यायचं आहे, लोकर ओढायची आहे, लोकर गुंडाळून 2, लोकर गुंडाळायची परत 2, 1 डबल स्टिच झाला. आता अजून 2 डबल स्टिच आपल्याला घालायचे आहेत. यार्न ओव्हर मधनं घालायचा, परत लोकर बाहेर काढायची, गुंडाळायची, 2 टाक्यातनं काढायची, गुंडाळायची, परत 2 टाक्यातनं काढायची, तिसरा डबल स्टिच. अशा प्रकारे आपल्याला टोटल 5 पाकळ्या करायच्या आहेत. इथं आपल्या आता 2 तयार आहेत, 3 डबल स्टिच आणि 2 चेन घालायच्या. आता इथं आपण 4 पाकळ्या अशा करून घेतलेल्या आहेत. आता 4 पाकळ्या झाल्या ना की आपण काय करायचं आहे, थोडंसं आतल्या साईडला असं ओढून घ्यायचं आहे, म्हणजे पुढची पाकळी घालायला जागा तयार होईल आपल्याला. परत शेवटच्या ह्याच्यात 2 साखळी घालायची, 3 डबल क्रोशा घालायचा.
की पहिला सर्कल आपला पूर्ण होणार आहे. यान ओव्हर दोनमधनं, परत यान ओव्हर आतनं सुई घालायची, यान ओव्हर दोरा बाहेर काढायचा, यान ओव्हर दोनमधनं काढायचा, यान ओव्हर परत दोनमधनं काढायचं. अशा प्रकारे दोन झाले. अजून एक खांब घालायचा आहे आपल्याला, डबल स्टिच म्हणजे यान ओव्हर दोनमधनं काढायचा, ओ ओ परत दोनमधनं. आता शेवट काय करायचं आपल्याला, स्लीप स्टिच घालायचं आहे. दोन साखळी घालायची आणि शेवटच्या ह्याच्यात स्लीप स्टिच घालायचं आहे. दाखवते त्याप्रमाणे स्लीप स्टिच काढायचं. आता आपलं पहिलं सर्कल तयार झालेलं आहे. आता आपल्याला पुढं काय करायचं आहे, परत पुढच्या ह्याच्यातनं स्लीप स्टिच घालून घ्यायचं आहे. म्हणजे तीन एक खांबाच्या अलीकडनं घालून घ्यायचं, म्हणजे दोन स्लीप स्टिच घातलेले आहेत इथं, म्हणजे बरोबर आपला पुढचा स्टार करायला आकार व्यवस्थित येतो. आता आपल्याला काय करायचं आहे, एक साखळी घातलेली आहे तिथं मी. आता पहिल्यांदा हाफ डबल क्रोशा करायचा आहे, तिन्हीमधनंही काढायचं आहे. मग हाफ डबल क्रोशा घातला की परत डबल क्रोशा करायचा आहे. यान ओव्हर परत यान ओव्हर दोनदा काढायचं, परत यान ओव्हर दोनदा, मग चेन स्टिच दोन घालायच्या, साखळी टाका म्हणजे 1 2, परत डबल क्रोशा घालायचा, यान ओव्हर दोनदा, यान ओव्हर दोनदा, मग half double crochet. Half double crochet म्हणजे सुईवर दोरा घेऊन सुई त्यातनं काढायची, दोरा बाहेर काढायचा आणि तिन्हीतनंही आपला टाका बाहेर काढायचा. आता परत आपल्याला काय करायचं आहे, एक चेन घालायची आहे. आपलं पहिली पाकळी तयार झाली. आता परत काय करायचं आहे, पुढचा खांब आहे, एक खांबाच्या अलीकडं स्लिप स्टिच घालायची की स्टारचा पहिला आकार आपला असा तयार होतो. एक पूर्ण झालं. आता अशा प्रकारे सगळं आपण करून घ्यायचं आहे.
लक्षात ठेवा, पूर्ण एक पुढची पाकळी व्हायला चेन एक करायची, मग हाफ डबल क्रोशा, डबल क्रोशा, मग 2 साखळी, डबल क्रोशा, मग हाफ डबल क्रोशा, चेन एक, अशी आपली सगळी एक पूर्ण केलं की एक पाकळी होती. अशा आपल्या 5 परत पाकळ्यावर होणार आहेत आणि छान आपला असा लिटिल स्टार तयार होणार आहे. नेहमी आपल्याला कुठली ना कुठली तरी कला यावी असं मला वाटतं. आपला वेळ अतिशय सुंदर जातो आणि खूप आपल्याला निगेटिव्ह जे विचार येत असतात ना, ते असे काम केल्यानं ना कमी होतात. शेवट आपल्याला स्लिप स्टिच घालायची आहे मध्ये आणि दोरा बाहेर काढायचा. आता दोरा बाहेर काढायच्या ऐवजी काय करायचे ना, इथं आपल्याला 10 साखळी टाके घालून घ्यायचे. 10 साखळी टाका घालायचे आणि जिथून आपल्याला स्लिप स्टिच घातला आहे ना तिथंच परत आपल्याला काय करायचं आहे, स्लिप स्टिच घालायची आहे. म्हणजे आपलं छान असं हुक तयार होतंय. आपल्याला इथं किचन करायची आहे. किती सुंदर दिसतोय बघा लिटिल स्टार. आहा हा. आता ह्याचे आपल्याला काय करायचं आहे, लोकर कट करून घ्यायची आहे आणि आपल्याला आता काय करायचं आहे, दुसरी बारीक सुई घ्यायची आहे आणि ही जी लोकर आहे ती आपण काय करायचं आहे, मागच्या टाक्यात मर्ज करत जायची आहे. वरच्यावर घ्यायची, ओढायची. अशा दोन्हीही लोकरी आपण त्याच्यात गोल मर्ज करत जायचं आणि शेवटी कट करून टाकायचं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. असे आपण काही ना काही करत राहिलो ना किंवा आपल्याला एखादी कला येत असेल तर आपला वेळ खूप सुंदर जातो. आता काय करायचं आहे, तुमच्याकडं मणी असतील, मोती, टिकल्या, जे काही तुमच्याकडं असेल थोडं डेकोरेटिव्ह, ते आता मी काय केलं आहे, फॅब्रिक ग्लूनं मोती मणी हे असे चिकटवलेले आहेत आणि आपल्या किचनमध्ये ते घातलेलं आहे. किती सुंदर दिसते बघा. गिफ्ट करायला एखाद्याला किती छान एक पर्याय आहे. त्यामुळं अशाच नवीन नवीन कला सगळ्यांनी नक्की जोपासा. Thank you.